तुम्ही ओढू कसं शकता पत्रकारांना? तुम्ही अशा पद्धतीनं दादागिरी नाही करू शकत माध्यमांवर. माध्यमाला तुम्ही हात कसा काय लावू शकता? मला ओढलं कसं काय तुम्ही?
कोकणची कुलस्वामिनी अशी ओळख असणाऱ्या आंगणेवाडीच्या आई भराडी मातेच्या यात्रेचा सोहळा संपन्न झाला. आंगणे कुटुंबियांच्या आतिथ्यासाठी संपूर्ण महाराष्ट्राभर ओळखल्या जाणाऱ्या या जत्रेत पोलीस प्रशासनाची प्रशासकीय नियोजनाच्या नावाखाली जी अरेरावी सुरू होती त्याचा यंदा भाविकांना फटका बसलाय. इथं सुरुवातीलाच मी स्पष्ट करतोय की आंगणे कुटुंबियांच्या चोख नियोजनाची जत्रा पोलिसांच्या अतिहस्तक्षेपामुळे यंदा चर्चेत आली. आई भराडी देवीच्या यात्रेसाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक भक्त malvan तालुक्यातील आंगणेवाडी या ठिकाणी येत असतात. लाखोंच्या गर्दीनं येणाऱ्या भाविकांना आई भराडी मातेचं दर्शन सुलभ व्हावं यासाठी आंगणे कुटुंबीय रात्रीचा दिवस करून नियोजन करतात. या यात्रेचं काटेकोर नियोजन करण्यामध्ये आंगणे कुटुंबियांसोबतच प्रशासनाचा देखील मोठा वाटा असतो. आजपर्यंत आई भराडी मातेच्या आंगणेवाडी भरणाऱ्या यात्रेत कधीही न आलेला अनुभव यावर्षी पोलीस प्रशासनातील वर्दीची बळजबरी करणाऱ्या काही अधिकाऱ्याच्या बेताल कृतीमुळे एक ना अनेकांना आला. यात्रेच्या नियोजनात व्यस्त असलेले sindhudurg जिल्ह्याचे पोलीस प्रशासन केवळ आणि केवळ अतिमहनीय व्यक्तींना सुरक्षा देण्याच्या नावाखाली तैनात करण्यात आलेलं का, हा थेट सवाल sindhudurg जिल्हा पोलीस प्रशासनाला kokanshahiचा. SP साहेब, तुमचे पोलीस उपअधीक्षक असलेले श्री माईनकर यांच्या वर्दीच्या बळजबरीपणाचे किस्से तुम्ही ऐकाल तर तुम्हीच डोक्यावर हात मारून घ्याल. प्रसार माध्यमांसोबत पोलिसांच्या वागणुकीचा व्हिडिओ आम्ही अतिशय जबाबदारीनं प्रसारित करतोय. आपण नीट पहा आणि तुम्हीच ठरवा पोलिसांना नेमकं हवंय तरी काय.
साहेब, तुम्ही मला हात लावून बाहेर कसं काय काढलं?
ही VIP entry आहे.
VIP entry मान्य, तुम्ही ओढू कसं शकता पत्रकारांना? मी माझा घुसलो नाही, तुम्ही मला आतमध्ये घेतलं.
नाही.
आयडी दाखवलं ना तुम्हाला? तुम्हाला आयडी दाखवलं ना? तुम्हाला आयडी दाखवलं ना? तुम्हाला आयडी मी माझं दाखवलं ना?
नुसत्या आयडीवर नाही.
तुम्ही अशा पद्धतीनं दादागिरी नाही करू शकत माध्यमांवर. तुम्ही दादागिरी नाही करू शकत माध्यमांवर.
मी माझी ड्युटी करतोय.
कसली ड्युटी करता तुम्ही? ही ड्युटी आहे. 100 लोक इथं राजकारणी जातात आतमध्ये. काय ड्युटी करता तुम्ही? कसली ड्युटी करता? माध्यमाला तुम्ही हात कसा काय लावू शकता? मला ओढलं कसं काय तुम्ही?
मी लावलं ना, आयडी दाखवलं ना तुम्हाला, मी आयडी दाखवलं ना तुम्हाला, 100% दाखवलं सर. हे काय काय नाही दाखवलं, हे आयडी दाखवलं. खोटं बोलताय तुम्ही, तुम्ही तुम्ही माध्यमासमोर खोटं बोलताय, तुम्ही खोटं बोलताय, तुम्ही खोटं बोलताय, तुम्ही खोटं बोलताय sir. No problem, no problem, no problem. आपण खोटं, मी हाय ना दाखवलं ना, माझा आयडी दाखवलं ना, खोटं बोलताय तुम्ही, सोडून द्या.
नमस्कार, मी साईनाथ गावकर. पत्रकारांना हाताला धरून बाहेर काढणारे हे माईनकर नावाचे अधिकारी धडधडीत खोटं बोलतायत. त्याचं असं झालं, VIP लोकांसाठी रेड कार्पेट अंथरण्याच्या नावाखाली तैनात असलेल्या पोलीस प्रशासनानं मंदिर परिसरात असलेल्या स्टेज जवळील गेटवरून सर्वांनाच मंदिर परिसरात प्रवेश नाकारला. आजपर्यंत स्टेज शेजारी असलेल्या प्रवेशद्वारावर एवढा बंदोबस्त कधीच पाहिला नव्हता. आजपर्यंत आई भराडी देवीच्या दर्शनासाठी अनेक मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री येऊन गेलेत, पण त्यावेळीही पोलिसांचं एवढं कडक कधीच पाहिलं नव्हतं. या वर्षी तर अशा अतिसंवेदनशील व्यक्तींचा कॉल नसतानाही पोलिसांचं कडक नेमकं का उभारलं गेलं हा मूळ प्रश्न आहे. ही जत्रा सर्वसामान्यांची जत्रा आहे, याचा विसर वर्दीच्या बळजबरीला का पडला? त्याच ठिकाणी उबाठा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संदेश पारकर देखील उपस्थित होते. संदेश पारकर यांनी संबंधित अधिकाऱ्यांना समोर उभे असलेले पत्रकार आहेत हे सांगितलं. तसंच आम्ही आमचं ओळखपत्र देखील दाखवलं. आम्ही आमचं ओळखपत्र श्री माईनकर यांना दाखवलं. त्यानंतर मला स्वतःला गेटच्या आतमध्ये घेण्यात आलं, तरीही इतर दोन पत्रकार बाहेरच उभे होते. मंदिराच्या आतमध्ये पत्रकार कक्ष असतानाही बातमीदारी करण्यासाठी आलेल्या पत्रकारांना रोखण्याचा अधिकार वर्दीची बळजबरी दाखवणाऱ्या अधिकाऱ्यांना दिला कुणी, हा खरं तर पहिला सवाल आहे. बाहेर उभ्या असलेल्या पत्रकारांना आतमध्ये घेण्यात यावं अशी विनंती करता क्षणी वर्दीची बळजबरी करणाऱ्या श्री माईनकर यांनी आंगणेवाडी यात्रेचं कव्हरेज करण्यासाठी गेलेल्या आम्हाला अक्षरशः हाताला धरून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचवेळी आम्ही सुद्धा आमच्या पत्रकारितेचा हिस्सा संबंधित अधिकाऱ्यांना दाखवलाय. आम्हाला संबंधित अधिकाऱ्यांना स्वतःच गेटच्या आतमध्ये प्रवेश करून दिला. वरून जेव्हा कॅमेरा सुरू केला तेव्हा तुम्ही आतमध्ये घुसत होता म्हणून तुम्हाला बाहेर काढलं, तुम्ही मला ओळखपत्र दाखवलंच नाही अशी खोटेपणाची भाषा वापरली गेली. महत्वाच्या पदावर काम करणाऱ्या अधिकाऱ्याकडून एवढी खोटी भाषा पहिल्यांदाच ऐकली. आम्ही सुद्धा काल परवा नाही आलो पत्रकारितेच्या क्षेत्रात. मागील 18 वर्ष लोकांचे प्रश्न प्रामाणिकपणे मांडण्याचं काम करतो. या वर्दीची बळजबरी करणाऱ्या अधिकाऱ्यांना नेमकी कोणती ताकीद जिल्हा पोलीस अधीक्षक देणार आहेत हे महत्वाचं. आंगणे कुटुंबीय आणि यजमानी विद्यमान आमदार निलेश राणे यांच्या चोख नियोजनाला बट्टा लावण्याचं काम पोलीस प्रशासन करत होतं का, असा प्रश्न उपस्थित होतो.
आंगणे कुटुंबियांचं खाजगी देवस्थान असूनही राज्य परराज्यातील भाविकांना ही जत्रा आपली जत्रा वाटते, याचं एकमेव कारण आंगणेवाडीतील प्रत्येक ग्रामस्थांचं दिवस रात्र मेहनतीचं नियोजन. या नियोजनावर पोलीस प्रशासनानं पाणी टाकण्याचं काम केलंय आणि याच प्रतिष्ठेच्या जत्रा उत्सवात पोलिसांनी नियोजनाच्या नावाखाली प्रसार माध्यमांसोबत जो अतिरेकी प्रकार केला तो चीड आणणार आहे. एकीकडे अशा यात्रोत्सवात महसूल प्रशासन यंत्रणा जे चांगलं काम करते त्याला पोलीस यंत्रणा स्वतःच्या काही हौशेगिरी अधिकाऱ्यांमुळे अति नियोजनाच्या नावाखाली का बिघडवते? आता 2 दिवसांवर कुणकेश्वरची यात्रा आली आहे. कुणकेश्वरची यात्रा म्हणजे sindhudurg सहित कोकण आणि महाराष्ट्राचा अभिमान आहे. यावेळी तुमच्या नियोजनातून शिवभक्त आणि श्रीदेव कुणकेश्वर यांच्यात कुठलंही अंतर येणार नाही याची काळजी आपण घ्यावी ही मात्र अपेक्षा आहे. तूर्त एवढंच. धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.